विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर ऊस शेती क्षेत्रात सुरू झाला असून फायदेशीर व अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी काळ बदलतोय तसं शेतकऱ्यांनीही बदलण्याची गरज आहे, असं प्रतिपादन विश्वास कारखान्याचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी केलं. चिखली तालुका शिराळा येथील विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखान्यात ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामतीचे कृषी विज्ञान केंद्र व नेटाफिम कंपनीच्या सहकार्याने कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान व भविष्यातील ऊस शेती विषयावर स्मार्ट शेतकरी संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील सरुडकर प्रमुख उपस्थित होते. अध्यक्ष श्री नाईक म्हणाले, विश्वास कारखान्याने नेहमी शिराळा व शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांची प्रगतीचा व हिताचा विचार जपला आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत आलो आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या वापराने 40% उत्पन्न वाढ तर 30% उत्पादन खर्चात बचत झाल्याचं सिद्ध झालं आहे. शिवाय ऊस शेत जमिनीमधील अचूक व आधुनिक माहिती मिळते. त्यामुळे ऊस शेतीमधील कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांना अधिक सक्षम करणारा व फायदा देणारा ठरणार आहे. या तंत्रज्ञानाच्या वापरासाठी गुंठ्यात असणारे शेतकऱ्यांचा समूह शेतीचा प्रयोग राबवण्याचा विचार संचालक मंडळ करत आहे. नेटाफिमचे कृषीतज्ञ श्री अरुण देशमुख म्हणाले, शिराळा व शाहूवाडी डोंगराळ विभाग आहे. येथे सलग शेती नसून डोंगर दऱ्यात, नदीकाठावर काळी मध्यम व मुरमाड स्वरूपाची शेती आहे. बहुतांश शेतकरी अल्पभूधारक आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाचा वापर करावा. त्याला नव्याने आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाची जोड द्यावी. निश्चितच ऊस शेतीमध्ये त्याचा फायदा अपेक्षित आहे. राज्यातील अजूनही 80% शेतकरी पाटपाण्यावर ऊस शेती करतो. ग्रामीण महाराष्ट्राच्या प्रगतीत ऊस शेतीचा मोठा हात आहे. हुकुमी पीक म्हणून ऊस शेतीकडे पाहिलं जातं. त्यासाठी जमिनीची सुपीकता चांगली असली तर ऊस पीक जोमात येतं. दर 3 वर्षांनी ऊस बियाणं बदलणं गरजेचं आहे. ऊस शेतकऱ्यांना सुखी व समृद्ध करण्याची ताकद ठिबक सिंचन व कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान प्रणाली आहे. कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे कृषीतज्ञ श्री डॉक्टर संतोष देशमुख म्हणाले, ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीत कशाची आवश्यकता आहे याची नेमकी माहिती या तंत्रज्ञानाच्या वापरातून मिळते. जमिनीची वापसा, सूर्यप्रकाश, वाऱ्याचा वेग व दिशा, कीड व रोगांचा प्रादुर्भावाची पूर्वकल्पना, रोगाचं नियंत्रण करण्याची माहिती, जमिनीत नत्र, स्फुरद, पालाशाची मात्रा माहिती आदींचा समतोल राखण्याबाबत मार्गदर्शन, तापमान, पर्जन्यमापक आदींची माहिती मिळून त्यानुसार शेतकऱ्यास हवामान अंदाजाची अचूक माहिती पुरवली जाते. त्यामुळे पिकास सर्व गोष्टी समतोल प्रमाणात मिळून ऊस शेती फायदेशीर होते. बारामती येथील प्रयोगात एकरी 150 टनापर्यंत ऊसाचं उत्पन्न मिळालं आहे. यावेळी फसल कंपनीचे सौरभ कटके यांनी शेतीमध्ये वापरण्यात येणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता यंत्राबद्दलची सविस्तर माहिती दिली.
प्रास्ताविकात विराज नाईक म्हणाले, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वैद्यकीय व वाहन निर्मिती क्षेत्रानंतर आता शेती क्षेत्रात होतोय. हे तंत्रज्ञान ऊस शेतीसाठी फायदेशीर आहे. आपल्या जमिनीची नेमकी परिस्थिती व कशाची गरज आहे याची अचूक माहिती शेतकऱ्यांना मिळते. भविष्यात या तंत्रज्ञानाचा वापर शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होणार आहे. ग्रामीण व डोंगराळ भागातील शेतकरी यामध्ये मागे राहता कामा नये. त्यासाठी विश्वास कारखान्याने प्रयत्न सुरू केले. प्रारंभी दीप प्रज्वलनाने विराज नाईक उद्घाटन केलं. शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाबद्दल प्रश्न विचारले, त्याची तज्ज्ञांनी समाधानकारक उत्तरं दिली. कार्यकारी संचालक अमोल पाटील, कारखान्याचे आजी माजी संचालक, सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, अनेक गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सोसायट्यांचे पदाधिकारी, कारखान्यातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालक शिवाजी पाटील यांनी आभार मानले. ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यास इच्छुक शेतकऱ्यांना कारखाना अनुदान देणार आहे. याबाबत लवकरच संचालक मंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊ, असं मानसिंगराव नाईक यांनी सांगितलं.
करून घेता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रामुख्याने यावरती चांगल्या पद्धतीनं काम करावं लागेल. मात्र आपण ऊस वाढीच्या दृष्टिकोनातून आणि नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारण्याच्या दृष्टिकोनातून विश्वास सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या पाठीमागं चांगल्या पद्धतीने उभा राहील आणि तुम्हाला हे जे पैसे घ्यावे लागतील त्यामध्ये अनुदान आपल्याला कशा पद्धतीने देता येईल किंवा जो वर्षाचा खर्च आहे जे आपल्याला माहिती SMS आपल्याला येणार आहे आणि त्याचं कनेक्शन आपल्याला राहणार आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला काय करता येईल त्याचा चांगल्या पद्धतीने विचार करून शेवटी शेतकरी करतोय याला अनुदान किती द्यायचं हे आम्ही संचालक मंडळ आम्ही एकत्र बसून अनुदान किती द्यायचं ते आम्ही निश्चित करू. मात्र आपल्याला आपल्या तालुक्याची किंवा शाहूवाडी तालुक्याचा विचार केला तर आपण गुंठ्यातले शेतकरी, म्हणजे 10 गुंठ्याचा शेतकरी, 5 गुंठ्याचा शेतकरी, मग 3-4 शेतकऱ्यांनी जवळजवळच्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन 2-2.5 एकर क्षेत्र करून त्यामध्ये जर हे बसवलं तर त्या 3-4 शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा घेता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला प्रामुख्याने शिराळा शाहूवाडी तालुक्यामध्ये हा विचार करावा लागेल. तर आपल्या इकडं एकरामध्ये असणारा एके ठिकाणी 1 एकर 2 एकर शेती असणारा फार कमी शेतकरी आहे, त्यामुळं एकत्र शेतकऱ्यांना करून तिघं असतील चौघं असतील.
कुठं पीक कमी वाढतंय, कुठे जास्त वाढतंय, आज परिस्थिती काय आहे, पीक कुठल्या अवस्थेत आहे हे लागतं आणि पिकाच्या अवस्थेनुसार पाण्याचं नियोजन त्याच्याकडे येणार आहे. सोलर पॅनल विषयी बोललो, हा नोट बॉक्स आहे. नोट बॉक्स म्हणजे काय करते, सगळे कनेक्शन वायरची येऊन इथं मिळतात. ह्याच्यामध्ये त्याची बॅटरी आहे, ह्याच्यामध्ये 4G SIM card connectivity आहे. प्रत्येक बांधावर तुमच्या इथं आयडियाचा असू द्या, वोडाफोनचा असू द्या, एअरटेलचा असू द्या, जिओचा असू द्या, कुठले नेटवर्क आहे त्या नेटवर्कला ऑटोमॅटिक ते सिम कार्ड लॅच होतं.
ठीक आहे. आणि ह्याचा वापर आपल्याला ट्रॅकिंगसाठी सुद्धा होतो. डिव्हाइस नेमकं लावलेलं कुठे आहे, लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड आपल्याला मिळतात. त्याच्या खाली हा तुम्ही बघू शकताय एक सेन्सर हा आणि किती वेळासाठी पडला त्याचं मोजमाप सेन्सर मधून होतं. आता ते कशासाठी पाहिजे? तुम्ही बघताय प्रत्येक पिकाला वाढीसाठी सूर्यप्रकाशाची गरज आहे. मग ज्यावेळेस मी सेन्सर मधून मशीन माहिती मला ही देते की किती तीव्रतेचं ऊन आहे आणि किती वेळासाठी आहे, मला हे माहित होतं की आज आपल्या पिकाची वाढ किती झाली आहे आणि रोज किती होते, मागच्या 30 दिवसात किती झाली, 2 महिन्यात किती झाली. मग ह्याच्यावरून काय मला ठरवता येतं की पीक वाढीच्या कुठल्या अवस्थेमध्ये आहे, रोपं लावले, कांड्या फुटतायत, उगवायला लागले, पाऊस किती झाला त्याचं मोजमाप करण्यासाठी पर्जन्यमापक. आज माझ्या शेतामध्ये पाणी किती पडलं पावसानं. त्याच्या खाली या सोलर पॅनल आहे. सोलर पॅनल कसं लागतं? पूर्णपणे स्वयंचलित युनिट आहे. त्याला बाहेरच्या बाजूने कुठं पॉवर सोर्स द्यायची गरज नाही, कनेक्शन द्यावं लागत नाही, बॅटरी बसवावं लागत नाही. हे त्याचं सोलर पॅनल आहे, आतमध्ये बॅटरी आहे. डिव्हाइस.
विचार करतो शेतकरी बंधूंनो, तसं नाही आहे. ऊसाची शेती AI तंत्रज्ञान असो, सॅटेलाइट इमेजिंग असो, सेन्सरचा वापर असो, ठिबक सिंचनाचा वापर असो, काही तुम्ही करा, परंतु एकात्मक दृष्टिकोनातून ज्याला प्रोजेक्ट अप्रोच आपण म्हणतो, त्या एकसारखं खतांचं वितरण करणारा असा चांगल्या गुणवत्तेचा ठिबक सिंचन संच आपल्या शेतामध्ये बसणं ही प्राथमिकता आहे. हे जर झालं तरच, कारण असं आहे की आपण शेतामध्ये एकर आहे तुमचं 2 एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये एका ठिकाणी आपण मॉइश्चर सेन्सर बसवले, सॉइल सेन्सर बसवले, तर त्या संपूर्ण क्षेत्राचं रिप्रेझेंटेटिव्ह आपण ज्याला म्हणतो प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तिथं असणारा ओलावा, तिथं असणारा अन्नद्रव्याचं प्रमाण विचारात घेऊन याच्या माध्यमातून मग आपल्याला मेसेजिंग केलं जातं किंवा आपल्याला सल्ला दिला जातो. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेला आपण काय होतं की आपण इन आयसोलेशन होणार असं मुळीच नाही शेतकरी बंधूंना लक्षात ठेवा. आपल्या ऊस शेतीचं उत्पादन वाढवण्याच्या बाबतीमध्ये विविध घटक आहेत, म्हणजे जमीन असेल, बियाणं असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, खतांचं व्यवस्थापन असेल, आंतरमशागतीची कामं असेल, ही सगळी आपल्याला व्यवस्थित करावीच लागतील आणि त्याच्यानंतर ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला ही शेती करावी लागेल. ठिबक सिंचनाच्या माध्यमातून ही शेती करत असताना एक गोष्ट प्रामुख्याने आपल्या शेतकरी बंधूंना लक्षात घेतली पाहिजे की आपलं ठिबक सिंचन संच आपण ज्या क्षेत्रामध्ये बसवला तो अतिशय चांगल्या गुणवत्तेचा घेतलेला आहे. म्हणजे बागेला कार्यक्रम घेतला, कांद्याला कार्यक्रम घेतला, बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम घेतला. माझ्या असं लक्षात आलं की आपल्याकडचं कार्यक्षेत्र म्हणजे शेतकऱ्यांचं शेती आहे ना ती छोटी आहे, गुंठ्यामध्ये क्षेत्र आहे आणि मग आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी क्षेत्रामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी निविष्ठांचा वापर करून आपलं उत्पादन टनामध्ये कसं वाढेल, उत्पन्न रुपयामध्ये कसं वाढेल आणि वाढलेल्या उत्पन्नातून उत्पादन खर्च वजा जाता आपल्या निव्वळ नफ्यामध्ये कशी वाढ होईल हा विचार करण्याची प्रामुख्याने गरज आहे हे शेतकरी म्हणून.
आणि कारखाना म्हणून आपण हा विचार केला पाहिजे की 150 दिवस जरी माझा कारखाना चालवायचा असेल तर मला एकूण गणितास आवश्यक असणाऱ्या ऊसाची उपलब्धता माझ्या कार्यक्षेत्रामध्ये कशी होईल याचा आपण प्रामुख्याने विचार केला पाहिजे. या दोन गोष्टीवरती जर आपण लक्ष केंद्रित केलं तर निश्चितपणे साखर कारखानदारीला आणि शेतकऱ्यांच्या ऊस पिकाला निश्चितपणे येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये भविष्य अतिशय उज्ज्वल आहे.
रिअल टाइम व्हॅल्यू मध्ये काय, तर आज 27 तारखेला सकाळी 11 वाजता माझ्या ह्या 20 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये जिथं मी हे एआयचं हे अवजार लावले त्या ठिकाणी मला 11 वाजता आजच्या तारखेला किती एनपीके माझ्या जमिनीमध्ये आहे, किती पीएच व्हॅल्यू आहे, हे तुमच्या मोबाईलमध्ये मेसेजच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. आपल्या जमिनीमध्ये मॉइश्चर किती आहे, म्हणजे आपण आता पाणी पाजायचं म्हटलं तर सरसकट आपण सगळीकडे त्या ठिकाणी असतो, परंतु त्या आपल्या क्षेत्रामध्ये वापसा कंडिशन जोपर्यंत येत नाही, म्हणजे 50% वारा आणि 50% पाणी ही ऊसाच्या पिकासाठी अतिशय योग्य ही परिस्थिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला तो पाणी गेला तर तिथं तुम्हाला ते प्लॉट सिस्टम त्या ठिकाणी बघायला भेटतं. पण गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळी मी गेलो होतो त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी एआय आणि नॉन एआयच्या माध्यमातून तिथं ऊस त्या ठिकाणी प्लांटेशन केलं होतं आणि क्लिअर त्या ठिकाणी फरक आपल्याला तिथं जाणवत होता. म्हणजे 265 जात की 11 11.5 महिन्याची एका एकरामध्ये जवळजवळ 151 टन त्या ठिकाणी ॲव्हरेज हे बारामती कृषी विज्ञान केंद्रानं त्या ठिकाणी त्यांना यश भेटलं, तिथपर्यंत आपण पोहोचलोय. तर हे कशाच्या माध्यमातून करू शकतात? आता बारामतीची लोक आले ते आपल्याला सविस्तर त्या पद्धतीने सांगतील. तर थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आता हे असणारे एक मशीन आहे आणि ह्या मशीनच्या माध्यमातून अनेक सेन्सर त्या ठिकाणी वापरले गेले आणि सेन्सरच्या माध्यमातून आपण आपल्या जमिनीमध्ये पीएच व्हॅल्यू किती आहे, आपल्या जमिनीमध्ये मॉइश्चर किती आहे, आपल्या जमिनीमध्ये एनपीकेचं घटक म्हणजे प्रमाण किती आहे, नायट्रोजन असेल, फॉस्फरस.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.